लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा व्हिडिओ समोर आला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जाणून घ्या तुमच्यासाठी कोणता नवीन व्हिडिओ आला आहे. 1500 रुपये आले की नाही कसे तपासायचे, तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घ्या. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता बँक खात्यात येऊ शकतो. सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी 13 ऑक्टोबरपर्यंत जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. ही माहिती बालविकास मंत्र्यांनी दिली आहे. नेमकं तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये आले का ते कसं बघायचं आपण बघूयात. दिवाळी जवळ आली असून लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे देखील देण्याची वाट पाहिली जात आहे. सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी 13 ऑक्टोबरपर्यंत मिळणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्र्यांनी दिली आहे. आता तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही कसे तपासायचे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण चिंता करू नका, याविषयी माहिती आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया पैसे कसे बघायचे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही तुमच्या पुढच्या हप्त्याची वाट पाहत असाल तर तो आज संपू शकतो. लाडकी बहिणीचा दिवाळीचा हप्ता आज बँक खात्यात पोहोचू शकतो. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याची माहिती दिली आहे. त्यांनी एक्सवर लिहिले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्यासाठी सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 13 ऑक्टोबरपर्यंत सर्व पात्र मुली व महिला या योजनेतील भगिनींना खात्यात जमा होतील 1500 रुपये. अशा परिस्थितीत अशी शक्यता वर्तवली जात आहे की प्रिय भगिनींना योजनेचा हप्ता आज जारी केला जाऊ शकतो. म्हणजेच 13 ऑक्टोबरपर्यंत कधीही तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊ शकतात. सरकार किती पैसे पाठवेल आपण बघू. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकार लाभार्थ्यांना 1500 रुपयांची आर्थिक मदत देते. आतापर्यंत सरकारने या योजनेतील 14 हप्ते जारी केले आहेत. आता सर्वांच्या नजरा 15व्या हप्त्यावर खिळाल्या आहेत. असा विश्वास आहे की आज लाडकी बहीण योजनेचा 15वा हप्ता प्रत्येकाच्या खात्यात पोहोचेल. पती आणि वडिलांचे eKYC आवश्यक करायचे त्यांनी सांगितले. eKYC केली नसेल तर तुम्ही सुद्धा जाऊन लगेच eKYC करून घ्या. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या व्हिडिओच्या खाली Link आहे, तुम्ही लगेच जाऊन eKYC करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आता eKYC अनिवार्य करण्यात आले आहे. जर या योजनेचा लाभ घेणारी बहीण विवाहित असेल तर तिला पतीच्या पॅन कार्डातून eKYC करावे लागेल, नाहीतर वडिलांचे पॅन कार्ड करावे लागेल. जर सर्व भगिनींनी eKYC केली नाही तर त्यांचा पुढचा हप्ता बंद व्हायची शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेची देयक स्टेटस कसे तपासायचे? सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर जा, ladkibahin.maharashtra.government.in.com E website eKYC status तपासा. जर अद्याप केले नसेल तर आधी eKYC करून घ्या. बँक खात्याचे स्टेटमेंट बघा, तेथे तुम्हाला पैशाची माहिती मिळेल. जर तुमच्या बँकेत SMS alert चालू असेल तर हप्ता आल्यावर तुम्हाला मेसेज येऊन जाईल. जर माहिती ऑनलाईन उपलब्ध नसेल तर आपल्या जिल्ह्यातील संबंधित विभागाकडून माहिती मिळवता येते. आता नेमकं कोणकोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये आले आहे त्यांनी आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest update, latest news येत असते. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका आणि eKYC नक्की करून घ्या.